श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. श्रीराम जय राम जय जय राम. उद्या आहे प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा. हा दिवस कसा साजरा करायचा, तसेच या दिवशी आपल्याला पाच दिवे लावायचे आहे, तर हे दिवे कुठे लावायचे आणि कसे लावायचे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. उद्या आपल्यासाठी सर्वांसाठी हा दिवाळीचा सण आहे असं म्हटलं तरी पण चालेल, कारण की पाचशे वर्षांनी हा दिवस उजळला आहे. आपण सर्वजण या दिवसाची खूप म्हणजे खूप आतुरतेने वाट बघत होतो. या दिवशी आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी यावी, तसेच घरात कधीच कसलीच कमतरता भासू नये यासाठी आपल्याला पाच दिवे हे प्रज्वलित करायचे आहे. तसेच आपल्याला एक श्रीरामांसाठी दिवा लावायचा आहे, ज्याला की श्रीराम ज्योत असेही म्हटले जाईल. तर हा दिवा कुठे लावायचा ही माहिती देखील आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच जय श्रीराम लिहायला विसरू नका. अयोध्येचा राजा श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला अवघा काही तासांचा अवधी शिल्लक आहे. गेल्या पाचशे वर्षांपासून इतिहास असलेल्या लढ्याला यश आलं असून रामलल्लाची त्याच्या जन्मस्थानी प्राणप्रतिष्ठा करण्यात येत आहे. या पाचशे वर्षांचा इतिहास मोठा रंजक आहे. बाबराने मंदिर पाडून त्या ठिकाणी मशीद बांधण्यापासून सुरू झालेली ही घटना आता बावीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत येऊन पोहोचली आहे. या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती उठतो आणि सेवा करतो ती सेवा नेहमी फलदायी ठरत असते. त्यामुळे तुम्हाला जेव्हा पण सेवा करायची असेल तेव्हा ती सेवा ब्रह्ममुहूर्तावरतीच करावी. या दिवशी आपल्याला प्रभू श्रीरामांची पूजा करायची आहे. आपल्याला दाराभोवती रांगोळी काढायची आहे, सडा टाकायचा आहे, तसेच उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. रांगोळी काढताना तुम्ही जय श्रीराम हे जरूर लिहावे किंवा श्रीरामांची देखील तुम्ही रांगोळी काढू शकता. भरपूर जणांकडे प्रभू श्रीरामचंद्रांच्या अयोध्येवरून आलेल्या अक्षता आहे, तर काहींकडे पोहोचल्या नाहीत. तर ज्यांच्याकडे पोहोचल्या नाही त्यांनी नाराज देखील व्हायचे नाही. आपण फक्त प्रभू रामांची सेवा करायची आहे, आपल्याला देखील त्याचे फळ हे मिळणारच आहे. तर आपण या दिवशी प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा तुम्ही घरी देखील करू शकता. मग तुम्ही मूर्ती किंवा फोटो देखील आणू शकता आणि त्याची प्राणप्रतिष्ठा करू शकता. तुम्हाला जर मूर्ती किंवा फोटोची प्राणप्रतिष्ठा करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रीराम ज्योत जरूर लावावी. तसेच आपल्याला या दिवशी पाच दिवे प्रज्वलित करायचे आहे. तर हे दिवे कुठे प्रज्वलित करायचे? पहिल्यांदा तुम्ही श्रीराम ज्योत ही प्रज्वलित करून घ्यावी. श्रीराम ज्योत प्रज्वलित करताना आपण पहिल्यांदा एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्ही आसनावरती तांदूळ ठेवले तरी पण चालेल. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा घ्यायचा आहे.
त्यामध्ये तुम्ही तिळाचे तेल किंवा मोहरीचे तेल हे टाकू शकता किंवा शुद्ध तूप देखील टाकू शकता. यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे आपण हळद टाकायला विसरायचं नाही. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि श्रीराम जय राम जय जय राम असे आपण म्हणायचे आहे. त्यानंतर आपल्याला पाच दिवे प्रज्वलित करायचे आहे. मग हे पाच दिवे कोणते घ्यायचे? मग तुम्ही कणकेचे दिवे घेऊ शकता किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. तुम्ही शुद्ध तुपाचे दिवे देखील प्रज्वलित करू शकता. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. तसेच तुम्ही दुसरे तेल देखील वापरू शकता. आपण हे दिवे प्रज्वलित करण्याच्या अगोदर आपण जी श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा घरामध्ये करणार आहोत ती करून घ्यायची आहे किंवा जर तुम्ही करणार नसेल तरी पण आपल्याला हे पाच दिवे प्रज्वलित करायचे आहे. या दिवशी आपल्याला जे दोन दिवे आहे ते आपल्याला घराच्या बाहेर ठेवायचे आहे, दरवाजाच्या बाहेर ठेवायचे आहे. ते आपण श्री प्रभू रामचंद्रांच्या स्वागतासाठी हे दिवे ठेवत आहोत. मग हे दिवे ठेवताना तुम्ही त्या दिव्यांखाली देखील तांदूळ हे ठेवू शकता. मग प्लेटमध्ये देखील तुम्ही हे दिवे बाहेर ठेवू शकता. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि असे दोन दिवे आपण बाहेर प्रज्वलित करायचे आहे. तसेच आपण तिसरा दिवा प्रज्वलित करायचा आहे तो म्हणजे आपल्या किचनमध्ये, की ज्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद मिळेल. तसेच आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीही भासणार नाही. आपण जेव्हा हे दिवे ठेवत असतो, प्रज्वलित करत असतो, तेव्हा आपल्याला श्रीराम जय राम जय जय राम असा मंत्र म्हणायचा आहे. आपल्याला दिवसभरातून जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपण या दिवशी आवर्जून करायची आहे. त्यानंतर आपल्याला तिसरा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, तो तुळशी मातेसमोर प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याखाली देखील आपण तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तुळशी मातेसमोर बसून आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्ही अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा देखील या मंत्राचा जप हा करू शकता. तसेच तुळशी मातेला तुमच्या ज्या काही अडचणी अडथळे आहे ते सर्व सांगायचे आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती देखील तुम्ही तुळशी मातेला सांगू शकता. आता आपले चार दिवे झाले, त्यानंतर आपला एक दिवा राहील. तर हा एक दिवा तुम्ही घरामध्ये कुठेही प्रज्वलित करू शकता. तसेच तुम्ही अगदी देवघरामध्ये जरी हा दिवा ठेवला तरी पण चालेल. आपण जेव्हा ही सेवा करत असतो तेव्हा ती सेवा मनोभावे करायची आहे. आपण जेव्हा मनोभावे सेवा करत असतो तेव्हा त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. हे पाच दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांकडे प्रार्थना करायची आहे, मनोकामना करायची आहे की माझ्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होऊ दे व घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील नांदू दे. तसेच आपल्याला या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे.
तुम्हाला जर रामरक्षा स्तोत्र पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, मग त्याचे श्रवण देखील करू शकता. अगदी घरातील सर्वांनी रामरक्षा स्तोत्र हे पठण करायचे आहे किंवा श्रवण तरी करायचे आहे. तसेच या दिवशी आपण गोडाधोडाचा नैवेद्य देखील करायचा आहे. जेव्हा आपण दिवाळी असते तेव्हा आपण गोडधोड पदार्थ करतोच, तसेच या दिवशी देखील आपण गोडधोड पदार्थ हे करायचे आहे. मग तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही बनवू शकता. तसेच या दिवशी तुम्ही अन्नदान देखील करू शकता. घराच्या बाहेर जर कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपल्याला तसेच जाऊ द्यायचे नाही. तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी दान हे आवर्जून करायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद.